महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडील शिक्षक संच मान्यतेबाबत पंधरा मार्चचा व कंत्राटी शिक्षक भरतीबाबतचा पाच सप्टेंबरचा शासन निर्णय विद्यार्थ्यांवर अन्यायकारक आहे. त्यामुळे सदरचे दोन्ही शासन निर्णय रद्द करावेत या मागणीसाठी आज बुधवारी चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शाळा पंचवीस सप्टेंबरला बंद ठेवून शिक्षकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकला. या मोर्चात हजारो शिक्षक सहभागी झाले होते. इयत्ता एक ते पाच व उच्च प्राथमिक स्तर सहा ते आठ हा आकृतीबंध अद्याप लागू केलेला नाही. आकृतीबंध लागू करण्याबाबत शासन निर्णयही झाले आहेत. मात्र प्रत्यक्ष अंमलबजावणी न झाल्याने बालकांच्या सक्तीच्या व मोफत शिक्षणाच्या अधिनियमांचे उल्लंघन होत आहे. अशा विविध मागण्यांना घेऊन चंद्रपुरात शिक्षकांनी मोर्चा काढला. या मोर्चात हजारो शिक्षक सहभागी झाले होते.
महत्त्वाचं काम म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये शिक्षकांचं जे मूळ काम आहे शिकवण्याचं, मुलांना पुरेसा वेळ वर्गामध्ये मुलांसमवेत घालवायला हे शासन देत नाही आहे. वेगवेगळे जी आर काढून आणि अशैक्षणिक कामाचा त्यांनी आमचं जे ओझं वाढवलं आहे ते ओझं कमी करावं आणि आम्हाला पूर्ण वेळ मुलांसोबत काम करू द्यावं, जेणेकरून आम्हाला मुलांचं जे सर्वांगीण विकासाचं काम आहे, जे मुळात आमचं कर्तव्य आहे शिक्षक म्हणून, ते कर्तव्य पूर्ण करण्यात आम्हाला अडथळे आणणारी अनेक कामं ह्या शासनाने आमच्यावर लादलेली आहे. म्हणून आम्ही नारा देत आहोत, आम्हाला शिकवू द्या आणि मुलांना शिकू द्या, हे मूळ मागणी आहे. पुरेसे शिक्षक आमच्या शाळेवर द्यावेत. अतिरिक्त वाढलेला जो अशैक्षणिक कामाचा बोजा आहे तो त्यांनी कमी करावा. आणि मुळात एक जी आर इतक्यात काढलेला आहे तो म्हणजे कंत्राटी शिक्षक भरती. फिक्स मानधनावर शिक्षक भरले जात आहे, त्यांची लायबिलिटी काही राहणार नाही, प्रशासनिक अधिकार त्यांना राहिले राहणार नाहीत. एक कामचलाऊ धोरण म्हणून गावातील बेरोजगारांना घेतलं जात आहे. मुळात असा नियम आहे की टी ई टी पास शिक्षक असावेत प्रत्येक शाळेला. Well trained teachers must be available to each school. परंतु शासन त्या आधीच्या धोरणांना फाटा देत आज कंत्राटी शिक्षक भरती करत आहेत, ज्यांचं भवितव्य काही नाही आहे. म्हणजे त्यांना काही दिवसासाठी ठेवतील आणि नंतर काढून टाकतील. याचा विपरीत परिणाम मुलांच्या गुणवत्तेवर होणार आहे, हे आमच्यासारख्या सुजाण शिक्षकांना जाणवतं आहे. जे आमच्या आवडीचं काम आहे ते आम्हाला करू द्यावं, मुलांना शिकवू द्यावं, मुलांना घडवू द्यावं, त्यांचं भविष्य. आम्हाला पिढ्या वाया घालवायची खरंच इच्छा नाही आहे. तळमळीचे शिक्षक म्हणून आम्ही काम करण्यास तयार आहोत, करत आलेलो आहोत, भविष्यातही करत राहू. पुरेसा वेळ आम्हाला त्यांना द्यावा, शासनाने आम्हाला द्यावा, मुलांना शिकवू द्यावं, शिकवू द्यावं, शिकवू द्यावं.